नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळचे माजी आमदार संजय उर्फ बाळा भेगडे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीची सुपारी घेऊन भाजपविरोधी वक्तव्य करीत असल्याचा आरोप केल्याने मराठा क्रांती मोर्चाने नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत मराठा क्रांती मोर्चाचे विनोद पोखरकर यांचे बाळा भेगडे यांच्याशी दूरध्वनीवरील झालेले संभाषण व्हायरल होत आहे. पाहूया काय आहे व्हायरल संभाषण.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
नमस्कार, विनोद पोखरकर बोलतोय मराठा क्रांती मोर्चामधून.
बोला ना, बोला.
तुमची एक क्लिप ऐकली मी. तुम्ही म्हणताय मनोज जरांगे पाटील जर महाविकास आघाडीची सुपारी घेऊन हे करत असतील किंवा त्यांना आम्ही हे करू ते करू, काय नेमकी अडचण काय हो? काय तुम्हाला कोण म्हटलं मनोज जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीची सुपारी घेतली आहे का काय तुमच्याकडे? अरे तुम्ही मराठाच आहे ना, काय असे उद्योग करताय त्या फडणवीसच्या चाटण्याच्या नादामध्ये? काय तुम्हाला असं दाखवायचे का, शर्यत करायची आहे का, मी जास्त चाटतो का तू जास्त चाटतो? ते दरेकर वेगळे, ते लाड वेगळे, तो सदाभाऊ खोत वेगळा, आता तुमची एक भर त्याच्यामध्ये पडली, तो एक शेलार बसलाय मुंबईत. हा काय चाललंय काय नेमकं? तिकिटासाठी चाललंय का हे सगळं?
आम्ही तिकिटासाठी काम करत नाही.
अरे थोड्या तरी लाजा वाटू दे ना, जातीवंत मराठा असाल ना तुम्ही तर थोड्या तरी लाजा वाटू दे यार. त्या मनोज जरांगे पाटलं बिचारा आपलं घरदार त्यांनी तिथं साला सोडलंय, वाऱ्यावर सोडलंय आणि तो माणूस समाजासाठी लढतोय आणि तुम्ही त्याला त्या महाविकास आघाडीच्या त्या हरामखोर लोकांनी मराठा समाजाची फसवणूक केली त्यांनी पण एवढी वर्ष त्यांच्या दावणीला तुम्ही नेऊन सांगताय का त्यांनी त्याची सुपारी घेतली का? लाज वाटली पाहिजे बाळा भेगडे तुम्हाला जरा यार, आमदार आहे तुम्ही, माजी आमदार.
आपण आहे ना साहेब, भेटून बोलू. तुम्हाला जे वाटतं ना.
अहो भेटून काय बोलायचं, तुमची क्लिप ऐकली मी, मी तुमच्या त्या क्लिपवर बोलतोय.
हो.
आणि एक सांगू का दुसरं सांगतोय, आहे ना जातीवंत मराठा आहे तू, कोणाला जाऊन तिकडे कंप्लेंट केली ना माझी, पोलीस स्टेशनला केली, कुठे केली, काही फरक पडणार नाही मी सांगतो. पण तुमच्यासारखे
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.